विधानसभा निवडणुकीमध्ये महादेव जानकरांच्या रासपचा एकला चलोरेचा नारा असल्याची शक्यता आता दाट होत चालली आहे. अकोल्यामध्ये झालेल्या पक्षाच्या 21व्या वर्धापन दिन कार्यक्रमादिनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा स्वबळासाठी आग्रह धरलेला असून आता महायुतीमध्ये असलो काय आणि नसलो काय 288 जागांची तयारी करायचं निश्चित केल्यामुळं महादेव जानकरांच्या राजकीय भूमिकेकडे आता महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे.
नाऱ्यावर सर्वांचा भर होता, तसा काही विचार सुरू आहे का?
आता शेवटी नेता कोणाच्या जीवावर असतो? जनतेच्या, कार्यकर्त्याच्या. कार्यकर्त्यांचं जर 90% तिकडं मत असेल तर मला त्यांच्या प्रमाणात जावं लागेल. कार्यकर्ते जेव्हा पार्टी उभा राहते आणि त्या कार्यकर्त्यांचं जर माझ्याकडे आता 5,000 कार्यकर्ते, 5,000 कार्यकर्त्याचं मत आलं की तुम्हाला असं यावं लागेल, तर मला त्या कार्यकर्त्याच्या बाजूने जावं लागेल. माझ्या मनात मस्त काही इच्छा असली तर माझ्या इच्छेला मुरड घालायला लागेल आणि माझ्या कार्यकर्त्याच्या भूमिकेत मला जावं लागेल.
महायुतीतून बाहेर पडण्याचा आजचा म्हणजे ती सुरुवात म्हणावी का आता?
नाही, महायुतीतनं बाहेर पडायचं म्हणजे काय, आता आम्ही सर्व 288 लढायचं म्हणजे आता लढावंच लागणार ना. कार्यकर्त्याचं मत आहे, तर महायुतीत असून नसून आता काय उपयोग नाही ना. म्हणजे आता कार्यकर्त्यांनी डिसिजन घेतलाय म्हणजे मग त्यांचं ऐकावं लागेल. 288 त्या दृष्टीने त्याच्यावर आमची पार्लमेंटला चर्चा होईल, आमची मिटिंग. पण राज्य लेवलच्या आज भूमिका जी आलेली आहे त्याला आम्ही बहुतेक करून केंद्रीय नेतृत्व त्याला सपोर्ट करेल असं माझा अंदाज आहे.
अद्याप तुम्ही महायुतीत आहे असं म्हणताय,
नाही, आता महायुतीत काय असलं नसलं तरी काय त्याचं आता हे नाही, 288 तयारी करायची.
तुमचा निर्णय झालेला आहे.
आता निर्णय झाला, सर्व भाषण तुम्ही ऐकली लोकांनी.
साहेब, आज 21 वर्षाचा पूर्ण प्रवास तुमचा झालेला आहे. मागं फिरून पाहताना या 21 वर्षाच्या प्रवासाबद्दल तुम्ही कसं सिंहावलोकन करता?
काय आहे की 21 वर्षामध्ये पक्षाला 4 राज्यात मान्यता मिळाली, त्या दृष्टीने मी आनंदित बघतो. मंत्रिपद कसं असतं ते बी शिकायला मिळालं आणि त्यामुळं मंत्रिपदाची जाणीव केल्यानंतर कसं वागावं हे देखील समजलं. त्यामुळं स्वतःची झोपडी कशी मोठी महाल होईल, आता छोटा छोटा म्हणायचं नाही, राष्ट्रीय पक्षही मोठा आहे, त्या दृष्टीने आम्ही चाललेलो आहे. त्यामुळे 21 वर्षामध्ये काही कडू काही चांगले अनुभव आले, मला नाही असं, त्यातून मला शिकायला भरपूर चांगलं मिळालं. देशभर पक्ष गेला, देशातल्या बहुतांश 23 राज्यामध्ये टच केला, 23 राज्यात, आणि 4 राज्यात तर आम्हाला मान्यता मिळाली. त्यामुळं मंत्रिपदाचा ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी आला त्यावेळेस देखील आम्हाला तिथं मंत्रिपद दिलं, ते दिलेला शब्द पाळला होता, त्यामुळे त्याच्यावर रागानेच काही नाही. आता प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवायचा असतो, त्यामुळं मलाही माझा पक्ष वाढवला पाहिजे. त्या दृष्टीने कार्यकर्त्यांना आजचं चिंतन आणि आजचं चिंतन मला जाणीव आहे.
मनोज जरांगेंनी आज प्रबळ इशारा दिला 29 सप्टेंबरपासून उपोषणाला बसण्याचा मराठा.
ते आता त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं.
We are talking with the leader of the petition, not talking about the social. उसके बारे में बात करना नहीं. आणि राष्ट्रीय समाज पक्ष कसा वाढला पाहिजे, कोण काय म्हणतात त्याच्यावर रिॲक्शन काही होत नाही. आपलं आपलं कसं घोडं व्यवस्थित चाललं पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर जे राजकारण होत आहे महाराष्ट्रात, तुम्ही अतिशय संवेदनशील राजकारणी ओळखले जातात. काय एकंदरीत सर्व जे चालू आहे त्याच्याबद्दल वाटतं?
हे असं नाही झालं पाहिजे. शिवाजी महाराज असतील, बाबासाहेब असतील, महात्मा फुले असतील, त्याबद्दल असं नाही घडलं पाहिजे. पण दुर्दैव सत्ताधारी किंवा विरोधकांचं राजकारण देखील होतं. ठीक आहे, पुतळा पडलेला पुन्हा पुतळा पडायला नाहीच पाहिजे. त्यासाठी ऑडिट, स्ट्रक्चरल ऑडिट चांगलं व्हायला पाहिजे, तर सर्व व्यवस्थित झालं जिम्मेदारी घ्यायला पाहिजे. पण इथून पुढे तरी कधीतरी पण त्याच्यावर नुसतं राजकारण करण्यासाठी, मताची पोळी भाजण्यासाठी शिवाजी महाराजांना गैर आहे या मताचं.